तर बघा मैत्रिणींनो, आत्ताच माझी देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी सुचिता आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मी तुम्हाला काल मी आपल्या आमच्या इथला आठवडी बाजार असतो, तर त्याच्यासाठी बाजारला गेलेली होती. तर बाजारातून एका ठिकाणी म्हणजे ड्रेसचा सेल लागलेला होता, तर तिथून मी एक ड्रेस आणलेला आहे, गाऊन आणलेला आहे, तर माझ्यासाठीच आणलेला आहे. तर ते तुम्हाला मी दाखवते. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मी ड्रेस दाखवते. तर ही अशी ओढणी आलेली आहे, हे बघा, अशी एवढी मोठी आहे ओढणी. तर डबल केल्यानंतर पण एवढी होते बघा, एवढी अशी ओढणी. आणि डिझाईन पण छान आहे, मला आवडली. आणि एकदम अशी अजिबात हलणार नाही अशी ओढणी. त्याच्यानंतर हे सिगारा पॅन्ट आहे आहे त्याच्यावरती अशी या पद्धतीनं. तर छान आहे पॅन्ट सुद्धा आणि कापड सुद्धा छान आहे. आणि हा टॉप, तर हा बघा हा टॉप आहे. तर मी रात्रीच फिटिंग सुद्धा करून ठेवलेला आहे. तर लांब बाही येते, कोपराच्या पण खाली अशी बाही, आणि असं हा कट साईजचा हा ड्रेस आहे आणि छान आहे, कापड पण छान आहे आणि ड्रेस सुद्धा मला आवडला म्हणून मी आणला. तर हा जो ड्रेस आहे तो फक्त चारशे सत्तरला मला मिळालेला आहे. फक्त चारशे सत्तरला हा ड्रेस मी आणलेला आहे. त्याच्यानंतर तिथेच गाऊन पण होते म्हणून मी गाऊन सुद्धा आणलेला आहे बघा. आणि रात्रीच मी फिटिंग वगैरे करून खालच्या साईडनं मला उंची जास्त होत होती म्हणून खालच्या साईडनं कटिंग करून मी नंतर डबल फोल्ड करून टीप मारली इथं आणि फिटिंग वगैरे करून रात्रीच ठेवलेलं आहे. तर याच्यावरती प्राइस आहे तीनशे नव्वद. तीनशे नव्वदचा हा ड्रे सॉरी गाऊन आहे. तर छान आहे गाऊन सुद्धा आणि मला कलर पण आवडलेला आहे.
तर हा ब्लाऊज तर काय मी तुम्हाला अगोदर दाखवलेलाच होता आणि हा एक ड्रेस म्हणजे मटेरियल आणलेलं होतं मी माझ्यासाठीच आणि ते पण मी रात्री वेळ होता म्हणून कटिंग करून ठेवलं होतं. तर व्हिडिओ शूट नाही केला कारण रात्री आमच्या इथं खूपच म्हणजे लाईट डिम होती, त्याच्यामुळे काही एवढं असं स्पष्ट दिसत नव्हतं, व्हिडिओ क्लिअर निघाला नसता, त्याच्यामुळे मी कट रात्री कट केला. पण आता तुम्हाला इथं दाखवते. तर पॅन्ट आणि वरचा टॉप दोन्हीही मी कटिंग करून ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीची त्याच्यावरती ओढणी आलेली आहे. आणि पॅन्ट जे आहे ना, सलवार जे आहे ती मी साधी सलवार शिवणार आहे आणि टॉपसुद्धा एकदम साधा असा म्हणजे डेली यूजसाठी हा ड्रेस मी शिवणार आहे. तर हा रात्रीच मग मी कटिंग करून ठेवला आणि तो लगेच मी आता शिवूनसुद्धा घेणार आहे. तर ही साडी बघा, ही साडी तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंटमध्ये सांगा. तर साडी मला तर खूप आवडलेली आहे. आमच्या इकडे या साडीला हजार बुट्टी साडी असे म्हणतात आणि काठपदरमध्येच असते ही साडी आणि हजार बुट्टी असं म्हणतात. तुमच्या तिकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. तर ही साडी आवडलेली आहे मला सुद्धा, खूप छान आहे आणि ही साडी माझ्या आईची आहे. तर माझ्याकडे पण एक लाल कलरची आता मी तुम्हाला दाखवणार आहे ती एक साडी आहे आणि ही एक, ह्या पण दोन्ही रेड कलरच्या साड्या आहेत त्या मी पिको फॉल करून तयार करून ठेवणार आहे. कारण आता आपला बघा गौरीचा सण येतो, तर दोन्ही गौरींना सेम नेसवण्यासाठी ह्या दोन साड्या मी तयार करून ठेवणार आहे. त्याच्यासाठी मी आईची पण ही साडी आणलेली आहे आणि माझी एक लाल साडी, अशा पद्धतीने दोन्ही गौरींना लाल साड्या मी नेसवणार आहे. तर साडी बघा पूर्ण अशी बुट्ट्याने भरलेली आहे, खाली काठसुद्धा छान आहेत, ब्रॉड आहेत काठ काठसुद्धा मस्त अशी साडी आणि हा ब्लाऊज पीस आहे आणि खूप छान, मला पण खूप आवडली आणि अंगाबरोबर बसते, म्हणजे अजिबात फुगत वगैरे नाही साडी, आपण जशी नेसेल तशी ही साडी बसते. तर तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि आणखी एक साडी आहे, ती जी साडी आहे ना ती मी मीशोवरून मागवलेली आहे आणि मिशो मीशोवरून ना सातशे रुपयाला मागवलेली आणि याच्यामध्ये आणखी दोन कलर होते, गडद हिरवा कलर एक होता आणि राणी कलर एक होता. म्हणजे बघा आपलं जांभळं वांग कसं असतं त्या पद्धतीचा एक कलर होता. तर मला हाच कलर खूप छान वाटला, फ्रेश वाटला म्हणून मी हा घेतला. तर ते दोन्ही कलरसुद्धा दुसरे खूप छान होते, पण मला हाच कलर आवडला म्हणून मी हा घेतला. आणि दोन्ही रेड कलरच्या साड्या मग मला आता गौरीला नेसवायला सुद्धा होतील. तर हा ही सुद्धा साडी मला खूप आवडली आणि फक्त सातशे रुपयेत मिळालेली आहे बघा, मीशोवरून मी ऑर्डर केलेली होती. तर ही सुद्धा साडी तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंटमध्ये सांगा. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि असंच मग माझं रोज नवनवीन मी व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत असते, तर ते बघा आणि मला कमेंटमध्ये तुमचे मतंसुद्धा सांगत चला. तर हे सगळं मी मटेरियल इथं काढून ठेवलेलं आहे. तर साड्या ज्या आहेत त्या मी उद्या करणार आहे आणि आज हा ड्रेस पूर्ण करणार आहे. तर इथं बघा वर आज शाळेला सुट्टी होती, रविवार आहे, त्याच्यामुळं इथं सगळी माझा मुलगा आणि हे दोन म्हणजे जा जावेची चुलत जावचं एक आहे आणि हे जावेचीच मुले आहेत. तर हे यांचा इथं खेळ चालला आहे आणि इथं पावसाचं वातावरण आहे म्हणून मी कपडे धुणीतच बघा पत्र्यातच वाळू घातलेली आहेत, कारण बाहेर इकडं थोडं थोडं पाऊस अधूनमधून सारखं चालू आहे. तर मुलांचा खेळ चालू आहे. तर मी आता सगळं करून ठेवलेलं आणि इथं मी आता खिचडी करायला लागलेली आहे, कारण माझा आज उपवास आहे. रविवार, श्रावण महिन्यातील रविवार असतात माझे. तर मग म्हटलं चला आता खूप वेळ पण झालेला होता, बारा साडे हां साडेबाराच वाजलेला फिक्स बघा. आणि मग मी आता पटपट खिचडी करून नंतर फराळ करून नंतर आपलं दुसरं काम करणार आहे. तर इथं मी सकाळी हे हुलग्याची उसळ केलेली होती आणि इथं कांद्याची पात केलेली होती सुकी अशी छान डाळ म्हणजे डाळ घालून. आणि इथं माझी खिचडी करायची चालू आहे. तर थोडा साबुदाणा आहे इथं, आता तेवढाच करणार आणि खाणार. तर आरूचं तोपर्यंत इथं बघा जेवण चालू आहे. तिला आज कांद्याची पात खूपच आवडलेली होती, त्यामुळं मग ती इथं आता चपाती आणि कांद्याची पात खात बसलेली. तर माझं फराळ वगैरे सगळं काही झालं आणि इथं मी आता स्टिचिंगला सुरुवात केलेली आहे. तर सर्वात पहिल्यांदा ना मी पॅन्ट शिवायला घेतली म्हणजे सलवार. तर साधी सलवारच आहे, तर बॉटमपासून अगोदर बॉटम तयार करून घेते बघा मी, आणि नंतर मग पुढचा भाग म्हणजे वरचा भाग प्लेटचा भाग जो आहे तो नंतर शिवते. अगोदर दोन्ही पॅ पॅन्टच्या दोन्ही साईडचे बॉटमचे भाग तयार करून घेते. तर खूप छान कमी वेळात माझी पॅन्ट तयार झालेली, अगदी पाच ते सात मिनिटात फक्त माझी पॅन्ट तयार झालेली बघा, इतक्या फास्ट मी शिवलेली. आणि इकडं आरूचा अभ्यास पण चालू आहे, पलीकडे ती बेडवरती अभ्यास करत बसलेली आणि चालू होतं माझं. मग असंच माझं दिवसाचं रुटीन असतं, एक काम झालं की एक, एक काम झालं की एक. तर इथं माझी फायनली पॅन्ट जी आहे ती तयार झालेली आहे. तर इथं नाडीसाठी मी ओपन ठेवलेलं आहे. पाठीमागच्या साईडनं बघा प्लेट्सवाली सलवार इथं तयार झालेली आहे आपली. आणि आता मी लगेच टॉप शिवायला घेणार आहे. तर टॉपसुद्धा इथं मी शिवायला घेतलेला आहे आणि आता दोरा चेंज करते, कारण पॅन्टचा कलर जो आहे तो केशरी आहे आणि टॉपचा कलर इथं वेगळा आहे, त्याच्यामुळे मग मी दोरा चेंज करते आणि टॉपसुद्धा लगेच शिवून घेणार आहे. टॉपसुद्धा ल लगेच फास्टमध्ये शिवून झाला, कारण मी काही डिझाईन वगैरे काही करणार नव्हते, फक्त असं सिम्पलमध्ये डेली यूजसाठी हा ब्लाऊज सॉरी हा ड्रेस शिवणार होते. तर इथं मग माझा हा टॉपसुद्धा शिव शिवलेला आहे, फक्त आता फिटिंग फक्त राहिलेलं आहे. तर इथं फायनली माझं पूर्ण टॉप जो आहे ना, ही कुर्ती जी आहे ती शिवून तयार झालेली आहे. प्लेन गोल गोल गळा मी पुढच्या साईडला थोडासा छोटा आणि पाठीमागच्या साईडला थोडासा मोठा आहे असं काढलेलं आहे आणि हाफ बाहीच केलेली आहे. तर हा टॉप आणि ही पॅन्ट दोन्हीही माझं तयार झालेलं आहे शिवून. तर फायनली हा ड्रेस खूप दिवस झालं शिवायचं शिवायचं असं होतं, तर आता हा तयार झालेला आहे. आणि ते झाल्यानंतर मी लगेच इथं कटोरी ब्लाऊजचं कटिंग करणार होते. तर एकाच कस्टमरचे चार कटोरी ब्लाऊज होते, तर मग ते मला कट करायचे होते. तर सर्वात पहिल्यांदा अगोदर मी एक कटोरी एक पीस जो आहे ना तो कटिंग करून घेणार आणि नंतर मग तिन्ही दुसरे जे तीन आहेत ते असं एकमेकांवरती ठेवून एकाच वेळी तीन ब्लाऊज कटिंग करणार. तर इथं मग एक पीस अगोदर मी इथं घेतलेला. तर कटोरी ब्लाऊजसाठी बघा इथं शोल्डर जे आहे ते मी पाच घेतलेला आहे, मुंडा साडेपाच घेतलेला आहे. तीस साईजचा हा ब्लाऊज आहे त्याच्यामुळं शोल्डर साडेपाच आणि मुंडा हे सॉरी शोल्डर पाच आणि मुंडा साडेपाच घेतलेला आहे. आणि बाकी सगळी जी मापं आहे ती छाती मापानुसार कमरेच्या मापानुसार आपण द्यायची आहेत. तर इथं मुंडा जो आहे तो दीड इंचावरती मी कॉर्नरपासून मार्किंग करते पाठीमागच्या मुंड्यासाठी. तर सर्वात पहिल्यांदा पाठीमागचा भाग मी कटिंग करते आणि गळा रुंदी जी आहे ना तीस साईजमध्ये मी दोन इंचच गळा रुंदी जी आहे ती घेते, जास्त काही घेत नाही. जास्त घेतल्यामुळे शोल्डर उतरू शकतं. तर दोन इंच शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा मी घेतलेलं असतं. म्हणजे कोणत्याही साईजच्या ब्लाऊजमध्ये दोन इंच जे आहे ना ते मी एक्स्ट्रा घेते शिलाई मार्जिनसाठी. आणि इथं मग मी हे कटिंग करून घेते. पाठीमागच्या भागाचं संपूर्ण मार्किंग झालेलं होतं. तर याच्या कटिंगचा व्हिडिओ मी सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती नक्की अपलोड करणार आहे, तर नक्की बघा. तर पाठीमागचा भाग आपला कटिंग करून झालेला आहे. तर पुढच्या भागासाठी थोडंसं फोल्ड करून कापड थोडंसं मी वाढवून घेते आणि याला पुढच्या कटोरी ब्लाऊजसाठी इथं दोन इंच एक्स्ट्राची पट्टी मी घेते, कारण कटोरीसाठी पुढच्या भागाला फक्त बरं का. तर इथं मग मी दोन इंचाची पट्टी अगोदर आणि उंची आहे तेवढीच पुढच्या आणि पाठीमागच्या भागाला उंची आहे तेवढीच मी ठेवते. तर पूर्ण संपूर्ण व्हिडिओ तुम्ही सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती नक्की बघा. आणि पाठीमागचा जो भाग आहे कटिंग करून ठेवला तो आहे असा त्या दोन इंच जी लाईन मार्किंग केली आहे तिथे मी इथं ठेवून दिलेला आहे आणि आहे असं याचं ड्राफ्टिंग करून घेते, काहीही बदल करत नाही. आणि फक्त मुंडेची एक खूण करून घेतली आणि गळा रुंदीची खूण केली. पाठीमागच्या मुंड्याला बघा आणखी अर्धा इंच खाली खोल जाऊन पाठीमागच्या मुंड्याचा आकार इथं मी देऊन घेतला. आणि गळा रुंदी सेमच घेते आणि म्हणजे गळा उंची वगैरे किती आहे ते तुमच्या मापानुसार ॲडजस्ट करा. आणि इथं मग मी कटोरीची मापे टाकून घेते. तर अगदी सोपी पद्धत आहे माझी ही, तुम्हाला नंतर कटोरी वाढवायची वगैरे काहीही गरज लागत नाही आहे. या कटोरीवरती तुम्ही म्हणजे आहे अशी कटोरी तुम्ही स्टिचिंगसाठी घ्यायची असते. तुम्हाला थोडीशी कटोरी वाढवून पाहिजे असेल तर थोडंसं बाहेरून आकार काढला तरी चालतो. तर या पद्धतीने सर्व मापे आपली झालेली आहेत कटोरीची सुद्धा. तर आता आपण हे कटिंग करणार आहोत. नंतर क्रॉसपट्टी आणि बाहीचं कटिंग फक्त राहिलेलं असतं तर ते सुद्धा करून घ्यायचं. तर एकदम सोपी पद्धत आहे. मी सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती आत मी खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये, तर नक्की चेक करा आणि तुम्हाला कसे वाटतात ते बघा. आणि त्या चॅनलवरती चॅनललासुद्धा तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. खूप छान उपयुक्त माहिती त्याच्यावरती स्टिचिंग रिलेटेडची मी अपलोड करत असते. तर आता इथं सर्वात पहिल्यांदा बाहीचं कटिंग करून घेते. तुमची जेवढी पण बाही उंची आहे त्याच्यामध्ये आता हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे जेवढी पण बाही उंची आहे त्याच्यामध्ये दीड ते दोन इंच ॲड करायचं असतो. दीड इंच केलं तरी चालतं, पण एखाद्या कस्टमरला जर पट्टी मोठी पाहिजे असेल तर दोन इंच ॲड करायचं. आणि बाहीची जी रुंदी आहे ती छाती मापाचा चौथा एवढीच घ्यायची असते, परफेक्ट माप आहे ते. आणि नॉर्मल जशी आपण बाही कटिंग करतो सेम त्याच पद्धतीने इथं मी केलेली आहे. आणि नंतर मग तर मैत्रिणींनो तुम्हाला म्हणजे माझे कुठल्या कंटेंटचे व्हिडिओ पाहायला आवडतील या चॅनलवरती सुद्धा ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि वेळात वेळ काढून माझे व्हिडिओ तुम्ही पाहता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर इथं बाहीचं सुद्धा पहिल्यांदा एक बाही मी कटिंग केली आणि हीच बाही दुसऱ्या बाहीवरती ठेवून दुसरी बाहीसुद्धा मी इथं कटिंग करून घेणार आहे. आणि पुढच्या मुंड्याचा आकारसुद्धा इथं मी कटिंग केलेला आहे. तर दुसरी बाहीसुद्धा आता इथं मी कटिंग करून घेते. तर डायरेक्ट कपड्यावरती जर आपण कटिंग करत असलो की आपल्याला मग कपडा म्हणजे कापड जे आहे ना ते ॲडजस्ट करावं लागतं, कुठे कमी पडते कुठं काय हे बघावं लागतं आणि मगच ब्लाऊजची मापे टाकून कटिंग करायचं असतं. तर मध्यावरती एक कट देऊन घेतला. तर क्रॉसपट्टीसाठी फोल्ड करून कापड घेते, म्हणजे दोन्ही क्रॉसपट्टी एकाच वेळी निघतील. खरं तर बिना अस्तरच्या ब्लाऊजला चार क्रॉसपट्टी लागतात. आणि तर इथं मी अगोदर ह्या दोन क्रॉसपट्टी कट करून घेते आणि नंतर दोन करायच्या, म्हणजे कापड ॲडजस्ट करून किंवा कुठे जोड लागत असेल तर. आणि जोड आलेल्या क्रॉसपट्टी आतल्या साईडला घ्यायच्या. तर या पद्धतीने पाच भागामध्ये कटोरी ब्लाऊजचं आपलं कटिंग इथं तयार होतं. बघा सगळ्या भागामध्ये म्हणजे पाच भागामध्ये. आणि या पद्धतीने मी इथं एकाच कस्टमरचे असल्यामुळे चारही ब्लाऊज कटिंग करून घेतले. तर चार ब्लाऊज मी कटिंग करून घेतलेले आहेत. तर मैत्रीण कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का ते मला कमेंटमध्ये सांगा. तर एकावरती एक ठेवून मी पाच मिनिटात हे तीन ब्लाऊज कटिंग केली बघा त्या निळ्या जांभळ्या ब्लाऊजच्या कटिंगनंतर. एकावरती एक ठेवून कटिंग करायचं, म्हणजे पिसं जेवढी पण आपली आहेत ना ते एकावरती एक ठेवायचे. एकाच मापाचे ब्लाऊज असतील तर ही आयडिया खूप छान असते. तर कसा वाटला मैत्रिणींचा हा छोटासा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरती जर तुम्ही अजूनही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात. आव आवडल्यास मला कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.